गणेशपूर द्वार येथे हरविलेल्या मुलाला जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांनी रात्री एक वाजता दरम्यान त्याच्या आईवडिलांच्या स्वाधीन केले. भंडारा नजीकच्या गणेशपूर येथील जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांना दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला रात्री साडेबारा वाजता दरम्यान गणेशपूर येथील करण नंदनवार यांनी फोन करून सांगितले की गणेशपूर प्रवेशद्वारावर भेदरलेल्या आणि घाबरलेल्या अवस्थेत एक दहा ते बारा वर्षाचा मुलगा आढळला आहे. तो योग्यरित्या आपले नाव सांगत नाही आणि फार घाबरलेला आहे. सोनकुसरे यांनी लगेच पोलीस स्टेशन भंडारा आणि कंट्रोल रूमला ही माहिती दिली आणि मोक्यावर जाऊन मुलाला आपल्या ताब्यात घेतले. संत शिवराम शाळेत शिकत असल्याचे त्याच्याजवळ असलेल्या बॅगवरून कळले. सोनकुसरे यांनी लगेच संत शिवराम शाळेचे मुख्याध्यापक चौधरी सर यांना संपर्क साधून त्याची संपूर्ण माहिती घेतली. तेवढ्याच वेळात भंडारा पोलीस स्टेशनमधून कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी कांबळे, मिलिंद जनबंधू आणि वैरागडे हे शिवाजी पुतळा चौक गणेशपूर द्वार येथे पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित असलेल्या त्या मुलाच्या आईवडिलांना घेऊन पोहोचले. तो हरवलेला मुलगा विनोद हुमने यांचा मुलगा असल्याचे कळले. त्या मुलाचे नाव अथर्व विनोद हुमने असे होते. विनोद हुमने आणि त्याची पत्नी हे दोघेही हातावर पोट असल्यामुळे कामाला जातात आणि सायंकाळी कामावरून घरी आल्यावर मुलगा दिसेनासा झाल्याने मुलाचा शोध त्यांच्याकडून सुरू होता. मुलगा हरविल्याची तक्रार देण्याकरिता ते पोलीस स्टेशन भंडारा येथे गेले होते. सोनकुसरे यांनी पोलिसांच्या समक्ष करण नंदनवार, महेश भोंगाडे, अमित दारवटे यांनी मंगळवारी रात्री एक वाजता दरम्यान त्या मुलाला त्याच्या आईवडिलाकडे सोपविले आहे.